आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास.
तब्बल पंधरा ते सोळा वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होईल असा विश्वास तथा खात्री महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली आहे.
मी एप्रिलमध्ये आलो होतो त्यावेळेला पण मी सर बाकीच्या कामांना माणगाव इंदापूर सोडून मी डिसेंबरच म्हटलो होतो. आज फक्त डिसेंबरच म्हणतोय मी. माणगाव इंदापूरच्या याला एक वर्ष लागणार.
सर, पण माझं काय म्हणणं आहे, तुम्ही जो सद्यस्थितीमध्ये जो रस्ता आहे ना
सर, साल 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 दोन हजार पंचवीस सव्वीस
मॅडम डिसेंबर येणार आहे डिसेंबर.
तो दुरुस्त ए उजू थांब जरा.
नाही, पण आता साहेब म्हणा,
सर, तुम्ही सद्यस्थितीमध्ये जो रस्ता आहे कोकणात येणारा त्याची डागडुजी करणं हे ठेकेदाराची जबाबदारी नाही का? कारण चौदा वर्ष करा तुम्ही, वेळ लागतोय ठीक आहे, मान्य आहे, पण तो जो मूळ रस्ता ज्याच्यावरनं जाणं येणं असतं तो तरी किमान सुस्थितीत ठेवावा.
तो हेच आपलं आपण जे हे केलंय ह्या सूचना काल सुद्धा दिल्यात आम्ही की जे रोड आता अस्तित्वात आहे तो जिथं जिथं तुटलाय, जिथं जिथं काही चिखल झालाय, जिथं अजून समजा त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं नसेल त्या ठिकाणी आहे त्याच कॉन्ट्रॅक्टरनं त्या दुरुस्त्या केल्या पाहिजेत. त्याला वेगळं काहीही दिलं जाणार नाही, ती त्याची जबाबदारी आहे. त्यानं काम केलंय ते सुस्थितीमध्ये ठेवणं, त्याला वाहतूक नीटनेटकी होणं ही त्याची जबाबदारी आहे. आणि एन एचच्या आणि पी डब्ल्यू डीच्या एन एच डिव्हिजन जे आहे आमच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे, ते त्यांनी मागं लागून करून घेतलं पाहिजे हे स्पष्टपणे त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आपण कुणालाही प्रोटेक्शन देणार नाही, कुणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न होणार नाही किंवा केला जात नाही आहे. शंभर टक्के आपण हा रस्ता आहे त्या यंत्रणेकडनं सरळ करून घेऊ.
आता तुम्ही म्हणाला साहेब, आता तुम्ही म्हणालात की काम काढून घेणार, काम काढून घेण्याची परिस्थिती आहे.
साहेब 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 पुढच्या आठवड्यामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये गणेशोत्सवाची वाहतूक सुरू होईल. वेगवेगळे अपघात आता मुंबई हायवेवर होत असताना
सत्तावीस ऑगस्ट पासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत मुंबई गोवा महामार्गाच्या कामाची पाहणी केली आणि त्यानंतर रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी वरील विश्वास व्यक्त केला. तसेच खड्डे भरणे आणि तातडीने दुरुस्त करणे ही ठेकेदारांची जबाबदारी असल्याचंही ते म्हणाले. त्यांनी ती पार पाडावी, आपण आदेश दिले आहेत असं शिवेंद्रराजे भोसले पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
दिसतात. आपण ब्लॅक स्पॉट बद्दल बोला, सुविधा केंद्राबद्दल बोला, त्याबद्दल जरा किती ब्लॅक स्पॉट आहे?
आता ब्लॅक्स म्हणजे मध्ये दोन तीन टँकरचे मला वाटतंय ह्याच्या इथं हातखंब्याच्या इथं झाले, त्याचं पण आपण हे केलं.
अपघात झाला.
आता तिथलं डिपार्टमेंटचं हे की डांबरीकरण आपण करून ठेवलंय, पण तिथं तीव्र उतार आहे. थोडं पोलीस डिपार्टमेंट आणि आर टी ओनं पण हे केले किंवा आम्ही टँकर जे येतात, आता गणपतीत तर ही हेवी याची वाहतूकच बंद होणार आहे, त्यामुळे गणपतीत काय मोठे टँकर तिथं येतील असं नाही, पण तरी पण त्याच्यानंतर त्यांनी हे केलं की बाबा तीव्र उतार असल्यामुळे तिथं पुलाचं काम चालू आहे, पण या उतार असल्यामुळे कॉन्व्हॉयमध्ये त्या टँकर सगळे एकत्र आणायचे आणि त्यांना तिथनं पास होतील एवढे बघायचं, अशा पद्धतीने. बाकी सुविधा केंद्र आपल्याला सांगितली ती आपण उभी करतोय. त्या ठिकाणी म्हणजे महिलांसाठी वगैरे जे काही लागणाऱ्या सुविधा आहेत त्या आपण उपलब्ध
मुंबई गोवा महामार्गाच्या दर्जाबाबत पत्रकारांनी प्रश्न उपस्थित करताच ही जबाबदारी ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची आहे असे सांगितले आणि त्याबाबत कोणत्याही प्रकारचे कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही तर कडक कारवाई केली जाईल असा इशाराही सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेत बोलताना दिलाय.
तर मूळ रस्ता झाल्यानंतर ही कामं प्रस्तावित आहेत.
सर, शेखर निकम यांनी असा आरोप केला आहे सर, शेखर निकम यांनी असा आरोप केला की मुंबई गोवा महामार्गाचे जे काम झाले ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे.
काय होणार आहे सर?
नाही, आपण दर्जाबद्दल मी मगाशी सांगितलं की कुणालाही पाठीशी घालणार नाही. क्वालिटी ही कॉन्ट्रॅक्टरनी आणि एजन्सी किंवा आमच्या अधिकाऱ्यांनी मेंटेन केलीच पाहिजे आणि क्वालिटी जर मेंटेन केले केली नाही तर अधिकाऱ्यांवर पण कार्यवाही होईल आणि कॉन्ट्रॅक्टरवर पण कार्यवाही
होईल.
पण या पावसात
तुम्ही पूल जो पडला पडला त्याला परत कॉन्ट्रॅक्ट दिला, उद्या लोकांनी त्यांना प्रवास करायचा का?
सर हो, पण सर आपल्याला पण माहित आहे की डिझाईन बदललंय, आता परत काम झाल्यापासून कुठेही त्याचंही झालेलं नाही आणि त्याला आपण एक रुपया पण दिलेला नाही आहे नवीन काम करण्यासाठी. ते सगळं जे आहे ते त्याच्या कॉस्टमधनं आपण करून घेतोय, त्यामुळे त्याच्यामध्ये घाबरायचं काही कारण नाही. पण शंभर टक्के
हा
प्रोजेक्ट साहेब रखडल्यामुळे
सर माझ्याकडे ती फिगर नाही आहे, मी आज ती फिगर आपल्याला देऊ शकत नाही.
झालेल्या कामाबद्दल आतापर्यंत आपण समाधानी आहात?
आता काही ठिकाणी क्वालिटी जे सर्व्हिस रोड आहे त्याची खराब झाली आहे ती दुरुस्त करतोय. बाकीचं आता एल एन टीचं पॅकेज आहे, तिथला रोड चांगला आहे, पुढचा रोड चांगला आहे. काही ठिकाणी जिथं क्वालिटीच आहे तिथं आपण दुरुस्त्या करून घेतोय.
साहेब, आमची एक तुम्हाला विनंती आहे.
हो, आता
साहेब, साहेब, आमची
मॅडम रस्ता झालाच नाही असं नाही आहे, रस्ता नव्वद पंच्याण्णव टक्के होत आला, ही वस्तुस्थिती आहे. आणि बाकीचं
आमची तुम्हाला एक विनंती आहे, राष्ट्रीय महामार्गावरती मुंबई गोवा काम अत्यंत तुम्ही सगळे धडपडताय, प्रयत्न करताय, गणपती तोंडावर आहेत, फक्त राष्ट्रीय कार्यकारी अभियंत्यांना म्हणा रत्नागिरी थांबा, एवढं मात्र सांगा.
नक्की नक्की. चला आता मला आता निघायला लागणार.
खालीचा शिवाजी नावाचा चित्रपट जो आहे तो प्रदर्शित होता होता आता पुन्हा एकदा नवीन तारीख मिळाले, तर त्या चित्रपटाच्या दृष्टीनं नेमकं काय म्हणणं?
सर, आता मी ऍक्च्युली त्या चित्रपटामध्ये काय आहे किंवा काय हे मी बघितलेलं नाही किंवा मी माहिती घेतलेली नाही, पण जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आणि जे मराठी माणूस म्हणा किंवा महाराष्ट्राच्या कुठल्याही म्हणजे थोर पुरुषांबद्दल आक्षेपार्ह काही होत असेल तर सरकार त्याच्यावर कारवाई करेल, गरज पडली तर मुख्यमंत्री बंदी पण घालतील. पण छत्रपतींचा इतिहास किंवा त्यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह जर केलं जाईल तर ते महाराष्ट्रामध्ये किंवा देशात सुद्धा कुठेही खपवून घेतलं जाणार नाही आणि त्याच्यावर योग्य ती कार्यवाही होईल.
सर, हिंदी सर, सर हिंदीमध्ये याच्यावर संदर्भात.
नंतर आता.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.